Tula shikvin changlach dhada या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अक्षरा शाळेमध्ये असते, ती विद्यार्थ्यांना शिकवत असते आणि त्यावेळेसच तिला फोन येतो. तो फोन असतो ओंक्याचा. ओंक्या म्हणत असतो की वहिनी, तुम्ही माझं ऐका, मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही दोघं एकमेकांसाठी बनलेले आहात. तुमच्या दोघांचाही एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि तुम्ही वेगळं व्हायचा विचार करू नका, प्लीज वहिनी. असं म्हटल्यानंतर तो फोन ठेवतो. तर अक्षरा विचारात पडलेली असते की हे नेमके काय बोलत आहेत आणि ती स्वतःच्या पोटावर हात ठेवत असते आणि काही बाळाशी बोलत असते. तर त्यानंतर दुसरा मित्र अधिपतीकडे जातो आणि तो म्हणत असतो की तो खरं तर खूपच इमोशनल झालेला असतो आणि म्हणत असतो की तुम्ही दोघं एकमेकांना बोला, एकमेकांना जपा आणि एकमेकांच्या सुखदुःखाला सामोरं जा, एकमेकांचं सुखदुःख सांभाळून घ्या. आणि हे ऐकून अधिपती फक्त शांत असतो, त्याच्याकडे फक्त बघत असतो. तर आता ह्या मित्रांच्या सल्ल्याने दोघे एकत्र येतील का हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळेलच. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.